नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. रस्ता खुला करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे कल्याणमध्ये उपोषण. कल्याण पश्चिम येथील राधानगरी परिसरात डीबी रस्ता आहे. या रस्त्याच्या बाजूला गटारे आणि फुटपाथ बांधून झाला आहे, परंतु बिल्डर रस्त्यावरील पत्रे काढत नाहीत. वारंवार तक्रार करून देखील अद्याप रस्ता खुला केला गेला नाहीये.
या परिसरात 3 मोठे हॉस्पिटल आहे, मुलांची शाळा आहे. तक्रार करून देखील महानगरपालिकेकडून दुर्लक्ष केल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकाऱ्यांनी लाक्षणिक उपोषण सुरू केले आहे. मात्र प्रभाग क्षेत्र अधिकारी सहायुक्त कडून दखल घेण्यात आली व यांच्याकडून आश्वासन देण्यात आले की हे पत्रे 4 दिवसांनी काढण्यात येईल. त्यानंतर उपोषण करताना आपल्याला उपोषण मागे घेतलं व त्यांच्याकडून सांगण्यात आले की जर 4 दिवसांमध्ये हे झाले नाही तर आम्ही परत शिवसेना स्टाईलने आपले काम करू, शेजारी प्रशासनाचे राहील. तसेच यावेळी जागा मालकांनी प्रसार माध्यमातून बोलताना सांगितले की ज्या दिवशी महापालिकाकडून मला सांगण्यात येईल त्या दिवशी मी हे शेड स्वतःहून काढून घेईल.
हा जो माझ्या उजव्या बाजूचा रस्ता आहे, याच्या आहे पत्रे लावले, त्याच्या आतमध्ये फुटपाथ आहे, ते गटार झालेली आहे, तरीसुद्धा हे जाणून बुजून इथपर्यंत पत्रे लावलेले आहेत. आणि इथे काय भरपूर रहदारी आहे. याच्या आतमध्ये 3 हॉस्पिटल्स आहेत आणि ती सुद्धा फार महत्त्वाची आहेत, मोठी हॉस्पिटल आहेत, एक स्कूल आहे. इतकी प्रचंड प्रमाणात या भागामध्ये गर्दी होते आणि गेले कित्येक वर्षापासून मोहन म्हात्रे यांनी यांच्याशी पत्रव्यवहार केला, भेटून सांगितलं, पण या क्षणापर्यंत आजच्या दिवसापर्यंत त्याच्यावर काही कार्यवाही झाली नाही. म्हणून नाईलाजास्तव मोहन म्हात्रे हे उपोषणाला इथे बसले आणि त्यांनी महापालिकेच्या अधिकारी आल्या होत्या, त्यांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आम्ही 3 ते 4 दिवसात त्याच्यावर कारवाई करू म्हणून. आणि आमच्याकडनंही असं सांगण्यात आलेलं आहे, जर 4 दिवसात नाही झालं तर आम्ही स्वतः आमच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आम्ही हे पत्रे काढणार आहोत म्हणून असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. या उपोषणाच्या वेळेला सचिन बासरे माजी शहर प्रमुख आणि उमेश बोरगावकर हे मोहन म्हात्रे यांच्या समवेत इतर सर्व शिवसैनिक इथे उपस्थित होते. अशा पद्धतीने आंदोलन झालेलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.